बापट बाल शाळा ते एसटी स्टँड बंदिस्त बोळ आयुक्त यांनी केला खुला. आता होणार सुशोभीकरण. नागरिकांची तक्रार आणि जागेवरील वस्तुस्थिती पाहता सार्वजनिक रस्ता हा मोकळा करणे आवश्यक होते. तसेच लाईट सुशोभीकरण करणे देखील आवश्यकता होती. माननीय रविकांत अडसूळ, आयुक्त, सांगली ते येथील दीनानाथ चौकामध्ये बापट बाल शाळा येथील स्टँडपर्यंत असणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूंनी गेट बांधले असल्यामुळे सार्वजनिक रोड वाहतुकीस बंद केल्याबाबत तक्रार प्राप्त झाली होती. माननीय रविकांत अडसूळ आयुक्त यांनी आज दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी सक्षम पाहणी केली आहे. सदर रस्त्यावर काही नशेखोर नागरिक गैरवापर करत असल्याने तेथील नागरिकांनी गेट बसवून घेतल्याचे सांगितले आहे. सदरचा रस्ता सार्वजनिक असल्यामुळे मुळे प्र प्रथमतः स्वच्छता करून साईडने फ्लावर बेड तसंच संपूर्ण रस्त्यावर लाईटची व्यवस्था, सी सी टी व्ही कॅमेरे बसवून ते रस्ता सु सुधारणा करून सुशोभीत करण्यात येणार आहे. माननीय आयुक्त यांनी बांधकाम विभाग, विद्युत विभाग, आरोग्य विभाग, अतिक्रमण विभाग व नगररचना विभाग या विभागांना आवश्यक ते सूचना देऊन सदरचे दोन्ही गेट काढून सार्वजनिक वापर करण्यासाठी मोकळा करण्यात येणार आहे. यावेळी या भागातील माजी नगरसेविका उर्मिला बेलोलकर तसेच स्थानिक नागरिक, रिक्षा वाहतूकदार ऋतुराज यादव, शाखा अभियंता डॉक्टर ताटे, आरोग्य अधिकारी यासिन मंगळवारे, नगररचनाकार सहदेव कावडे, सहाय्यक आयुक्त अनिल पाटील, याकूब मद्रासी, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक सं सं धनंजय कांबळे, स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.